नमस्कार मंडळी, कोकणी बायकरच्या अजून एका व्हिडिओमध्ये आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण जो व्हिडिओ करणार आहोत, आज आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. सो त्याची तयारी चालू आहे. म्हणजे ॲक्च्युली तयारींचंच आता आरती वगैरे, दुपारचा टाईम झाला आहे, आरती वगैरे सर्व झालेले आहेत. आता फक्त गाडी गाडीसह डेकोरेट करायची. चार वाजता आपण गणपती बाहेर काढणार आहोत विसर्जनसाठी. आणि मग त्याचे व्हिडिओज तुम्हाला बघा, त्याचे जे काय आम्ही मस्ती करतो ते तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आता गाडी इथे धुतलेली आहे, गाडी धुवून ओकेमध्ये आहे. त्याला डेकोरेट करायचं, सजवायचं जरा. सीट्स वगैरे काढलेले आहेत गाडीतल्या. आणि अंकित आता ॲज युजल झेंडा लावायसाठी येतोय, काठी बांधायला. बघूया आता कसं काय ते. आणि ॲक्च्युली पाऊस नाही दोन तीन दिवस, किती दिवस झाले, लास्ट पूजेच्या दिवशी पाऊस पडला होता. लास्ट पूजेच्या दिवशी पाऊस पडला होता, पा तेव्हापासून पाऊस नाही आहे. आणि वैताग आला पूर्णपणे. चला, अंकित आलेला आहे. अंकित तुम्हाला अंकित दाखवतो कसं बांधतोय झेंडा तो. चला, गणपती विसर्जनची तयारी झालेली आहे. आता वाट बघूया आपण कधी येत आहेत ते. या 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 भजन करा या. हे बघ, ए काय इथे आपली रेड डेव्हिल आणि ब्ल्यू एंजल उभे आहेत. या मस्तपैकी सुंदर असं निसर्ग. या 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 म्हणजे भात, भाताला लोंबे आलेत. ते डेकोरेशन चालू आहे, झालेलं आहे सॉरी. आणि घाण ती काय एवढं कोण सभ्य नाही चालेल, इथे साफ करते घाण पडलेली. गणपती तर सॉरी डेकोरेशन तर गाडी गाडी तर ओकेमध्ये तयार आहे.
अजून गणपती काय करणार आहेत.
गुलाल इकडे आहे.
अरे आता कुलाल कुठे ढोलकी नाही आणलं.
या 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 भजन करू या. अशा प्रकारे सर्व रेडी आहे.
आणि काय मग, आणि आता रिटर्न निघायचं प्लॅनिंग आहे वेनसडेला. तर विसर्जन झालं की उद्या थोडा आराम करणार आणि वेनसडेला सेकंड हाफमध्ये निघणार आहे. बाय रोडच निघणार, बाय मुंबई गोवा हायवेच मारणार, जो की आपला म्हणजे एक नंबर हायवे आहे आणि काहीही खराब नाही आहे. आहेत खराब नाही आहे एकदम असं नाही, पण ऐंशी टक्के रस्ता ओके, जिथे टू व्हीलरवाल्यांना काही एक त्रास नाही आहे. सो आता आपण आपण जाताना सेम हायवेने जाणार आहोत. आणि ह्यावेळी पण मोस्टली राईड जे आहे ते नाईट असणार, त्यामुळे ह्या व्हिडिओ म्हणजे त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला काही दाखवू शकणार नाही, पण जिथे थांबेल तिथे काही अपडेट असेल तर ते ते नक्कीच येईल. बाकी सर्व ठीकच आहे. तर वाट बघूया, आपली तयारी झालेली आहे. तिकडनं वैभव येणार आहे, तिकडे वैभवचं घर आहे आणि सिद्धूचं घर दाखवतो. सिद्धूचं घर नाही दाखवलं ना, हे तिकडे सिद्धूचं घर आहे, हे ना, हे सिद्धूचं घर आहे. ठीक आहे. आणि वैभव सावंत तिकडे राहतो सरळ पुढे. ठीक आहे. या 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 भजन करूया. चला तर तुम्हाला नंतर भेटतो, गणपती बाहेर घेताना तेव्हा दाखवेल. ठीक आहे, चला बाय बाय बाय.
मूर्ती देवाच्या तरी नाही काय.
मोरया.
व्हिडिओ कॉल चालू करा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
वायर कधी ठेवलं हे पाटील चिकटून पाटील देवाला. चल घे.
गणपती बाप्पा फिरवूया फिरवूया.
मोरया. मंगल मूर्ती. फिरवा एकदा, फिरवा एकदा, फिरवा.
बाहेर गेल्यावर
किती बाहेर आहेस?
बाहेर या, चल या. हे, अरे हायच ना, पकडलास ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए सोड.
बाई अगरबत्ती पेटव ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
उचल ना, ए ते उचल ना, ते डायरेक्ट उचलून घेऊन जा ना. हा फिरवा एकदा, फिरवा.
समयावरती भेटू.
येऊ दे.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. बाई ये लगेच इथं बाहेर,
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
लवकर या गावाला. थांबा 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 थांबा. गणपती बाप्पा.
चला बाय बाय बाय.
चैतन्य मोबाईल दे, चैतन्य मोबाईल दे, चैतन्य मोबाईल
हा दिला ना, दिला दिला मॅड, दिला ना.
नाही.
तो माझा आहे का?
उभा व्हिडिओ हिला हिला हिला.
हा.
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती गणपती चालले गावाला,
मोरया, मोरया, चैन पडेना आम्हाला, मोरया.
गणपती बाप्पा दरवाजा उघडला का? गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. सिद्धूचा गणपती आलेला आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, मोरया,
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, उंदीर मामा की
गणपतीचा जय जयकार,
जय.
इथे इथे राहा. जा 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 जा.
आमच्या बापाला पुढे ठेवा ना.
ए, उभी राहा नानू, जा तू राहू उभी.
आली आली.
हा हा इथूनच.
हे कधी आणला घोडा? कशाला आणलास? हा.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया रे बाप्पा मोरया रे. बाप्पा बसले पुढे जाऊन बघू ना, थांबले का कोण? आपण इथे भजन स्टार्ट करलो असतो. जा पुढे जाऊ, धावू जा ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया हे घे ना, हे घे ना, अगरबत्ती घे ना.
<laughs> ए उडता दे.
ए थांब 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 राडे थांब, ए गुलाल दे, गुलाल दे.
दोन्ही घ्यायचे होते का?
हा
बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती.
मोरया. ए ढोलकी वर. मोरया.
ए दे गुलाल दे, गुलाल दे काका. ही जाते बापा. अरे दे ना.
बापाचे नको तिकडे, तू त्यांना रंगव.
टाळे बघ गाडीवर आहे. गजानना दया सागर कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी
मस्तक ठेवितो चरणावरी. हे कृपा करी मजवरी मस्तक ठेवतो चरणावरी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुरा.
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 पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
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 गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
टाळ वाजे वीणा वाजे वाजे
टाळ वाजे वीणा वाजे वाजे घुंगुर. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. टाळाच्या नादे गजानन नाचण्यात दंग. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. टाळाच्या नादे गजानन नाचण्यात रंग. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. पाठविले ओझर गावाला. भक्त मंडळीने पत्र पाठविले गावाला. पत्र वाचून आनंद झाला विघ्न हर्त्याला. ए, पत्र वाच गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी काका काका मोरेश्वराची आवड मोठी धावत आलो भजनासाठी. विघ्नहर्त्याची आवड मोठी धावत आलो भजनासाठी. आवड मोठी धावत आलो भजनासाठी. आवड मोठी धावत आलो भजनासाठी. चिंतामणीची आवड मोठी धावत आलो भजनासाठी. गिरजात्मकाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी. सिद्धिविनायकाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी. आवड मोठी धावत आलो भजनासाठी. आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. लंबोदराची आवड मोठी धावत आलो भजनासाठी. आवड मोठी धावत आलो भजनासाठी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
जुना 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 घुंगरू वाजे घुंगरू वाजे
गुना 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 घुंगरू वाजे घुंगरू वाजे.
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या तालावर
अरे तुई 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 मोर नाचे, अरे तुई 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 मोर नाचे,
या मग सुरू करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. करता दुकारता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम देशभरा, हिरे जळत मुकुट शोभा मूर्ती ओ शिवमंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये कसना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उद्गार षटकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू, तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मन पद्म केले, तुझ भरपूर गौरा.
देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव. पाता तुझे नाही मुली ये यो विठ्ठल माझे माऊली ये, निडळावरी कडा निडळावरी कडा ठेवणी वाट मी पाहे, देवा तुझी वाट मी पाहे. ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे. माझा माय बाप, माझा माय बाप, ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसो गरुडावर बैसो माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे यो विठ्ठल माझे माऊली ये, हे यो विठ्ठल माझे माऊली ये, हे यो विठ्ठल माझे माऊली ये. विठोबाचे राजा मानुजी, विठोबाचे राजा मानुजी दीपवाळी, विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे.
कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया. ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये, ये यो विठ्ठल माझे माऊली ये. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन महा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्या करोमि यत् समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायका रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या. उंदीर मामा की जय. तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेचे आता जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
की पुढच्या
पुढच्या वर्षी हे सोड ना, हे सोड.
लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया. हा घेतो. लवकर या.
दक्षिणा भेटली रे, दक्षिणा भेटली रे, दक्षिणा भेटली रे.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ही ही मूर्ती अशी इकडे
अरे ठेवून करणार आहेस. याच्या टाक, वैभव टाक, सगळा टाक.
आपल्याला काढायचं नाही ना?
मोबाईल कुठे? मोबाईल मोबाईल कुठे?
काढायचं माहिती ना?
दे घ्या, द्या, द्या, द्या.
मोरया.
अरे गणपती चालले गावाला,
चैन पडेना
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती
मोरया, लवकर या. मोरया, मोरया,
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
हा त्यातमध्ये
अरे गणपती चालले गावात, अरे गणपती चालले
मोरया.
गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
अरे गणपती चालले
गावाला, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा अरे बाप्पा बाप्पा,
मोरया,
गणपती बाप्पा,
अरे बाप्पा बाप्पा, अरे बाप्पा बाप्पा,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
सिद्धू जागा आहे का? मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर.
ए आशू, ए अंकित पाठ घ्या वैभवचा.
थांब एकेकाला जाऊ दे बाहेर.
गणपती आहे रे इथे.
ए बसला रे, बसला बसला.
हा, येऊ दे येऊ दे.
ए, गणपती बाप्पा
ए होतंय होतंय, जागा होतंय.
मिळाले मिळाले.
हा बघ, इकडे आला.
गणपती बाप्पा
अतुल अतुल असा घे, असा फिरतो.
मंगल मूर्ती
असाच पाठी जाऊ दे रे. इथला ए या साईडला फिरा ना, तोंड इकडे करा ना.
असा ना, असं दोघांनी फिरा.
आणि इथं गणपती नाही बसणार, इथं गणपती नाही बसणार.
हा पाठ आहे, राहू दे.
मेला मग खडी काढ ना, खडी काढ, खडी काढ.
ए छोटं टाकू पुढे लावू. पुढे जागा नाही आहे, पुढे कातळ आहे तिथे.
ए इथंच घे, इथंच घे. इथं आहे ना गणपती आहे, हा, गणपती आहे, गणपती आहे.
आहे आहे, इथे जागा आहे.
इकडं हा, इथं आणि इथं इथं लाव. हा. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती, भर पाणी भर आधी, पाणी भर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. उभा कर रे, उभा कर. ए गोट्या शिव्या घालणार हा? उतरायला गेली ना. ए, डोक्याला पाणी लागलं. काहीतरी सर्जरी करणार.
दाब मेलास खाली त्याला.
अलगद उचलतो आणि वरतीच ठेवतो.
बस बस चल.
नाही राहणार रे, मी करतो मी येणार आहे बुधवारी.
अरे कसा पण ठेव, आता हा आला ना की तो तो सगळं करतो, तो तो लेवल लावून ठेवतो सगळ्यांना.
गोट्या असा पप्पा वरती गेला की लगेच एक
गणपती बाप्पा
मोरया,
माती काढ तिथली आता.
मंगल मूर्ती
मोरया. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गेले गावाला.
मोरया, मोरया. अरे चैन पडे ना आम्हाला हे सगळ्यांना रे.
गणपती बाप्पा. पाणी घेतो.
हो, सो झालेलं आहे विसर्जन बाप्पाचं आणि खूप खूप म्हणजे घर पुन्हा सुनं सुनं वाटतंय. हे झोपायचं मस्तपैकी. कंटिन्यू पाच ते सहा दिवस कंटिन्यू जागरण होतं, म्हणजे नाही म्हटलं तरी मंडेपासून जागरण कंटिन्यू. आज मंडे परत आज आराम होईल. जो मंडेपासूनचं जागरण आहे ते म्हणजे तीस तारखेपासून नाही सॉरी ट्वेंटी नाईनला जेव्हा मुंबईहून निघालो तेव्हापासूनचे जे जागरण आहे ते काल रात्रीपर्यंत, म्हणजे रविवारची रात्रभर नाईट आउट मारून गेली ना, त्यामुळे ती जागरण आणि आता आराम. सो हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नवी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.